सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आज वार आहे गुरुवार आणि आज बघा सगळ्या देवी देवतांची खूप छान अशी पूजा झालेली आहे. स्वामींच्या पितळी मूर्तीबद्दल बऱ्याचशाच ताईंनी इन्क्वायरी केली होती अडीच इंच नित्य अभिषेकसाठी. तर स्वामींची सुद्धा पितळेची मूर्ती अवेलेबल आहे आपल्याकडं. आणि बघा रात्री शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल, अक्कलकोटमधून स्वामींच्या ह्या चांदीच्या पादुका आपण अभिषेक करून आणलेल्या आहेत. कुलस्वामिनी तुळजाभवानी माता आणि सगळ्या देवी देवतांचा बघा साज शृंगार किती छान आहे. आणि स्वामी कसे दिसत आहेत कमेंट करून नक्की सांगा. आपल्या सर्वांची गोड माऊली. आज पिवळा कलर घातला आहे कारण आज गुरुवार आहे आणि आज शॉपला सुद्धा भरपूर गर्दी आहे बरं का बऱ्याचशाच ताईंची. तर काही वेळामध्ये मी शॉपला सुद्धा पोहोचतीये. गुरुवार रविवार मी शॉपमध्ये असते बरं का, म्हणजे दुपारनंतर एक दीड दोन नंतर असते मी. तर भरपूर ताईंनी खूप छान अशी कुंचन सेवा घेतली, त्या सेवेचे खूप चांगले अनुभव आले बऱ्याचशाच ताईंना. आणि कुंचन सेवेमधून बघा आजारपण दूर होतं, आर्थिक आपली प्रगती होते, आपल्या घरामध्ये लक्ष्मीमाता स्थिर होते आणि आपल्या घरामध्ये भरभराटी होते. तर कुंचन सेवेचे खूप चांगले अनुभव आणि रिझल्टसुद्धा आहे. तर बघा हा कलश जो आहे तो धनाचा कलश आहे, लक्ष्मीच्या मी समोर ठेवला आहे. बऱ्याच ताईंनी ऑर्डर केलं आहे. तर हा बघा सिल्वर आणि गोल्डनमध्ये पण आहे आणि टू टोनमध्ये सुद्धा तुम्हाला मिळेल. त्याच बघा स्वामींच्या चांदीच्या पादुका ह्या तुम्हाला जर हव्या असतील गुरुपौर्णिमेनिमित्त लवकर बुकिंग करा, बुकिंग चालू आहे, आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि सगळ्या पादुकांची अगदी विधिवत पूजा केलेली आहे. आणि अगदीच बघा थोड्याच वेळामध्ये मी शॉपवरती पोचतीये. तर गुरुपौर्णिमा असल्यामुळं भरपूर ताईंच्या स्वामींच्या मूर्ती, स्वामींची मूर्ती चांदीमध्ये सुद्धा आपल्याकडे आता उपलब्ध आहे, प्युअर शुद्ध कोल्हापूरची चांदी. तर स्वामींच्या चांदीमध्ये छोट्या छोट्या मूर्त्या उपलब्ध आहेत, जसं की तुम्ही नित्य अभिषेक करण्यासाठी घेऊ शकता. त्याचबरोबर चांदीमध्ये तुळजाभवानी मातेची मूर्तीसुद्धा आपण बनवून घेतली, खास बऱ्याच ताईंनी त्याची इन्क्वायरी केली होती. तसंच कमळामध्ये सुद्धा चांदीची लक्ष्मी आपण भरीव बनवून घेतली, कारण मूर्त्या ह्या भरीव असाव्या असं म्हणतात. तर भरीव चांदीची लक्ष्मीची मूर्तीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तर ज्यांना कोणाला हवं आहे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. आणि चांदीची बघा चांदीची सुद्धा अडीच इंचाची आहे, दोन इंचाची आहे, तीन इंचाची. पितळेची जशी माझ्या देवघरात तुम्ही बघताय मी नित्य अभिषेक स्वामींचा करते, अगदी तशी सुद्धा पितळेची मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहे आणि चांदीची सुद्धा आहे. तर तुम्हाला कोणाला मूर्ती घ्यायची असेल, मार्बलमध्ये सुद्धा आहे, रेझिनमध्ये सुद्धा आहे. स्वामी मूर्ती आर्ट शॉप जे आहे ते चिंचवडपासून थोड्याशा अंतरावरती आहे, एक पंधरा मिनिटाच्या म्हणजे वाल्हेकरवाडीमध्ये आपलं शॉप आहे. तुम्ही शॉपला व्हिजिटसुद्धा करू शकता किंवा तुम्ही ऑनलाईनसुद्धा खरेदी करू शकता, म्हणजे घरपोचसुद्धा तुम्हाला मिळतात भरपूरसं पूजा साहित्य. आणि एक रिक्वेस्ट आहे की मी प्रत्येक वेळ शॉपमध्ये असते असं काही नाही, कारण बघा ह्या सगळ्या ज्या तुम्ही वस्तू बघताय जवळपास आपल्याकडे वीस ते तीस हजार प्रोडक्ट आहेत, तुम्ही बघितले असतील शॉपमध्ये.
अगदी छोट्या छोट्या गोष्टीपासून सगळं तुमच्यासाठी अरेंज केलेलं असतं. मग ते आणण्यासाठी, ते अवेलेबल करण्यासाठी कधी कधी बाहेरच्या राज्यातसुद्धा जावं लागतं. हे सगळंच आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा सगळंच आपल्या इथे मिळतं असं काही नाही. आणि कधी कधी बघा वेंडर व्हिजिट असते, मीटिंग असते, त्यामुळे तुम्ही सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. तुमची गैरसोय होऊ होऊ नये म्हणून मी एवढा मोठा स्टाफ हायर केला आहे. तुम्हाला प्रत्येक प्रोडक्टची माहिती, प्रत्येक सेवेची माहिती माझा स्टाफ तुम्हाला देतोय, कारण त्यांना सॅलरी आहे या सगळ्या गोष्टीची. त्यामुळे बघा तुम्ही असं विचार नका करू की शीतलताई भेटत नाही किंवा भेटल्या नाही. आज पण बघा गुरुवार आहे, मला पुण्यातल्या मठात पण जायचं आहे, अजून एका ठिकाणी जायचं आहे आणि त्याच्यानंतर बघा मला शॉपमध्ये सुद्धा जायचं आहे. तर बघा भरपूरसे मला सुद्धा कामं असतात, नाही असं नाही, पण तुम्ही दुरून येताय, स्वामी तर तिथं आहेतच आणि आमच्या व्यवसायाचे बिझनेसचे मालक हे स्वामीच आहेत, मालक चालक सगळं काय माऊली आहेत. त्यामुळे माऊली तिथं असतात, माऊलींचं दर्शन घ्या आणि तुम्ही सुद्धा छान छान पूजा साहित्य खरेदीचा आनंद घ्या. आमच्या शॉपमध्ये बघा आमचा स्टाफ खूप छान आहे. तुम्हाला प्रत्येक गोष्टीची माहिती, पूजा कशी करावी, उत्तर पूजा कशी करावी किंवा कोणतं प्रोडक्ट कशा प्रकारे यूज करावं, हा सगळी माहिती आमची तुम्हाला टीम देत असते. त्यामुळं तुम्ही सर्वांनी मला सहकार्य करा. आणि तुम्हाला माहिती आहे का, अक्कलकोटमध्ये प्रत्येक पौर्णिमेला सगळ्यात अगोदर अन्नदान क्षेत्राचा दरवाजा माझ्या हातून स्वामी माऊलींचा उघडतो. हे मला खूप भारी वाटतं आणि तिथली साफसफाई, झाडू, स्वच्छता पहिली माझ्या हातून होते. त्याचबरोबर अन्नदान क्षेत्रामध्ये बघा पहिलं अन्नदानाचा मान पावती ही स्वामी मूर्ती आर्टची असते. म्हणजे स्वामींनी खूप काही दिलंय आणि त्यातला काही भाग आपण तिथं नेहमीच देत असतो. आणि भरपूर ताईंनी, जसं की स्वामींजवळ भरपूर ताई येतात, कोणी अकरा रुपये ठेवतो, कोणी एकावन्न रुपये ठेवतं, ते सुद्धा अक्कलकोटला अन्नदान क्षेत्रामध्ये आपल्याकडून जातात. तर बघा कसं असतं माहिती आहे का, अन्नदान आणि अक्कलकोटमध्ये कितीतरी हजार लोक रोज प्रसादाचा आनंद घेतात. अन्नदानासारखं श्रेष्ठ दान ह्या जगामध्ये दुसरं कोणतंच नाही. त्यामुळे जिथं तुम्हाला वाटेल तिथं अन्नदान बिनधास्त तुम्ही करा. आणि अन्नदान ही सेवा खूप मोठी आणि श्रेष्ठ सेवा आहे सगळ्या दानामध्ये. त्यामुळे अन्नदान हे प्रत्येकाने करा. आणि कसं असतं माहिती आहे का, तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर अडचणी आहेत, बऱ्याचशाच ताई शॉपला येतात किंवा खूप वेळ घेतात माझा, म्हणजे त्या गोष्टीमध्ये कधी काही तथ्यच नसतं. कारण कसं असतं माहिती आहे का, सेवा करून प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही असे वेगळे वर्ग आहेत, आणि सेवाच करत नाही आणि देवाने मेवा द्यावा असा पण वर्ग येतो, असं होत नाही. मी एकच सांगते, तुम्ही आमच्याकडे पूजा साहित्य घेऊ नका, काहीच हरकत नाही. जे खूप लोक त्रासात असतात त्यांनी फक्त स्वामींचं अकरा माळी नामस्मरण करा, जप करा, स्वामींचा अभिषेक करा. पण काही काही लोक म्हणतात मग रोज करायचं का, मग आम्हाला वेळच भेटत नाही. आपण डेली आपल्या रुटीनमध्ये नाश्ता करतो, चहा घेतो, जेवण करतो, सगळ्या गोष्टी आपल्या चांगल्या व्यवस्थित चालू आहेत. मग देवाच्या पूजेसाठी तुम्ही पंधरा मिनिटं किंवा अर्धा तास काढू शकत नाही का? आता तुम्ही माझं मंदिर बघताय, ह्या स्वामींच्या एवढ्या छान पूजेला सगळ्या देवी देवतांच्या मला दोन तास लागतात. मंदिर स्वच्छ करायचं, त्या मंदिरातलं आसन बदलायचं, सगळ्या देवी देवतांना त्यांचं मंत्र म्हणत नामस्मरण करत करत त्यांना अभिषेक घालायचा, ह्या सगळ्या सेवेला दोन तास माझे जातात. मग मी असं म्हणते का मी खूप बिझी आहे, मला वेळ नाही आहे, कारण त्या भगवंतानी त्यांच्या सेवेतून आपल्याला खूप काही दिलंय, चांगलं आयुष्य दिलंय, चांगलं आरोग्य दिलंय, मग त्या देवासाठी आपल्याकडे वेळ नाही असं झालं पाहिजे का? असं नाही व्हायला पाहिजे. आपण जर देवासाठी वेळ दिला तर देव आपल्यासाठी वेळ देईल ना.
आणि आपण देवाच्या नामस्मरण ह्या कलियुगामध्ये तुम्ही बघताय किती काय प्रकार होतात. तर मध्यंतरी बघा त्या विमानाची दुर्घटना घडली, भरपूर काय काय घटना घडत आहेत, कारण हा कलियुग चालू आहे, कलियुग कलकी कलियुग चालू आहे. ह्या कलियुगामध्ये जो सेवेत असेल आणि जो नामस्मरणात असेल तोच ह्या कलियुगामध्ये वाचेल. कारण बघा तो अपघात घडल्यापासून आमच्या शॉपला इतकी गर्दी झाली आहे स्वामींची मूर्ती घेण्यासाठी आणि पूजा साहित्य घेण्यासाठी. म्हणजे त्या घटनेनंतर बऱ्याच लोकांना कळलं की अरे अध्यात्म खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येकाच्या कर्मानुसार प्रत्येकाला भगवंत काही ना काही चांगलं वाईट देत असतो आणि देव कधी कुणाचं वाईट करत नाही बरं का. वाईट आपले कर्मच आपलं करतात, त्यामुळे आपण चांगलं कर्म करायचं काम करू. ह्या कलियुगामध्ये नामस्मरण करू. रोज सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये तुपाचा तेलाचा दिवा, धूप, अगरबत्ती लागणं खूप गरजेचं आहे. आता हे जे तुम्ही बघताय हे सगळे फुलं आणावी लागतात, म्हणजे मला आवडतं, कारण कसं असतं देव काही मागत नाही पण मला चांगलं वाटतंय ना. आणि कसं असतं काही काही लोक नाही का काही नाही म्हणून सेवा करतात. गृहिणी बघा, तुमचंच उदाहरण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, खूप सगळे आपल्या मिस्टरांनी चांगले गजरे आणलेत, फुलं आणलेत किंवा खूप सगळं चांगलं वाटतंय, तर पूजा आपल्याला मांडायला किंवा पूजा करायला एक नवीन उत्साह, नवीन हुरूप येतो की नाही नक्की सांगा. घरात जर प्रशस्त देवघर असेल तर मनाला समाधान वाटतं की नाही. हे सगळं आपण आपल्या मनाच्या समाधानासाठी आणि आपल्या चांगल्या आरोग्यासाठी, आपल्या घरातल्या पॉझिटिव्हिटीसाठी आणि सकारात्मकतेसाठी करत असतो. देवाला फक्त एक अगरबत्ती आणि देवाचं नामस्मरण सुद्धा देवाला पुरेसं आहे, पण माणूस असा सेवा करत नाही. जेव्हा दे माणसाच्या डोळ्याला, नजरेला जेव्हा चांगलं दिसतं तेव्हा त्यांना त्या गोष्टीची आवड निर्माण होते. म्हणून देवघरामध्ये दिवा, देवाला फुलं, देवाला अलंकार, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपण का करतो, सजावट करतो, कारण आपल्याला चांगलं वाटतं ना. आणि हे सुख समाधान जे आहे, जे तुम्ही छान नित्यपूजा करताय, देवी देवतांना फुलं आणताय, देवदेवतांच्या छान छान मूर्त्या बनव बन कोरीव बनवून घेताय, ह्याच्यातून काय होतं, आपल्या मनाला एक समाधान लाभतं आणि आपलं मन समाधानी असलं की माणसाचे विचार चांगले होतात आणि आपल्या हातून कोणतीही चूक किंवा कोणताही गुन्हा घडत नाही. त्यामुळे सगळं जे आहे ते देवाला नकोय, पण आपल्याला आवडतंय, आपल्या मनाचं समाधान सुख पैशाने विकत नाही घेऊ शकत आपण. तुम्ही फक्त थोडीशी सेवा करा. आज माझं देवघर कसं वाटतंय पुन्हा एकदा तुम्हाला मी स्वामींचं दर्शन देईल आणि कमेंट करून सांगा. छोटीशी पूजा पण तुमच्या मनाला खूप मोठं आधार देऊन जाते. काही लोक दुःखी असतात, काही लोक ट्रेसमध्ये असतात, ते सुद्धा एवढ्या छान सेवा केल्यावरती ट्रेस फ्री आयुष्य जगतात बरं का. आता बघा बऱ्याच ताईंनी मला ह्या ब्रासलेटबद्दल कमेंट केली आहे, सकाळी खूप कमेंट केला, हे कशाचं आहे तर तुम्ही बघताय स्वामी मूर्ती आर्ट हा आमचा व्यवसाय आहे. जसं की मूर्त्या, अगरबत्ती, वस्त्र सगळं काही आमच्याकडे मिळतं, तुम्ही तर बघताय. आणि हे स्वामी मूर्ती आर्ट आणि swamimay life shital हे स्वामींच्या सेवेतून, स्वामींच्या कृपाआशीर्वादातून दिलेलं स्वामीने मला कार्य आहे आणि ते मी अगदी मन लावून करते. तर बघा राईट डिसिजन, आयुष्यामध्ये तुम्ही जर डिसिजन घेऊ शकत नसाल, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला डिसिजन घेण्याची पॉवर किंवा डिसिजन घेण्याची तुम्हाला काय म्हणतात, आपण जेव्हा डिसिजन घेतो तेव्हा हा डिसिजन योग्य आहे की चुकीचा आहे असं आपण कधी कधी आपल्या मनामध्ये दुविधा असते, म्हणजे खूप मनामध्ये वादळ चाललेलं असतं. राईट डिसिजनसाठी आणि बिझनेस क्लिअरिटीसाठी हे खूप चांगलं आहे. तर तुम्ही सुद्धा हे ऑर्डर करा, आपल्याकडे मिळतं बिझनेस क्लिअरिटी आणि राईट डिसिजनसाठी. ह्याला ह्याला असं म्हणतात क्लिअर क्वार्ट्स म्हणतात क्लस्टर फॉर्ममध्ये. तर तुम्ही हा सुद्धा ऑर्डर करू शकता. तर चला स्वामींचं दर्शन घेऊन आपण निघूया. हे बघा किती छान वाटतं. तर बघा ह्यातून काय वाटतं तुम्हाला कमेंट नक्की करा. तुम्हाला समाधान वाटतंय का? तुमच्या मनाला माझी पूजा ही बघून तुम्हाला सुद्धा खूप छान आणि प्रसन्न वाटत असेल. तर बघा हे सगळं कशासाठी करतो आपण? आपल्या घरामध्ये वातावरण पॉझिटिव्ह सकारात्मक राहावं आणि आपल्याला छान वाटावं. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.